शनिवारला झालेल्या मुसळधार पावसाने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. प्रभाग क्रमांक चौतीस मानेवाडा अवधूतनगर दोन मध्ये पूरच आलाय. नागरिकांच्या घरात पाणी शिरले, रस्ते भरले, लोकांच्या घरातील सामान वाहून गेले. या पूरग्रस्त भागांची पाहणी करण्यासाठी आज काँग्रेसचे नेते गिरीश भाऊ पांडव आणि त्यांचे सहकारी अवधूतनगर दोन येथे आले होते. घरात पाणी शिरलेल्या प्रत्येकाच्या घरी गेले, त्यांची विचारपूस केली आणि शासनाशी अपील करून मी आपणास मदत करण्याची व्यवस्था करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन अशी हमी दिली. या भागात स्थानिक आमदार आणि नगरसेवक यांनी अजूनही भेट दिली नाही, त्यामुळे अवधूत नगरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
बाहेरून आला.
बाहेर बाहेर म्हणजे तु- तुझ्या इथं बॅग नाही मारलं का? संडास बाथरूम पाणी नाही आलं काय?
पूर्ण ही एवढं पाणी होतं ना पोटभर.
संडास बाथरूम मधून आलं ना?
तिकडूनही आलं पूर्ण सगळ्या दुरून.